शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे राजस्थानच्या आणि उत्तर भारताच्या काही भागात आता डब्ल्यू डी पोचला असून हलकं पावसळी वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे उत्तर भारतात बर्फवृष्टी होण्यास सुरुवात झाली आहे दक्षिण भारतात कमिदाबाचं क्षेत्र असून गोव्याच्या दरम्यान असलेल्या क्षेत्रामुळे थोडी ढगाळ परिस्थिती कर्नाटक गोवा आणि सिंधुदुर्गच्या काही भागात होते आहे बंगालच्या उपसागरातील दाब हा काही अंशाने अरबी समुद्रात सरकू लागला आहे मात्र महाराष्ट्रात सध्या त्याचा फारसा परिणाम नाही उत्तर भारतामध्ये राजस्थानच्या काही भागात किंवा दिल्ली पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश या काही भागात आता डब्ल्यू डीचा प्रभाव पडू लागला आहे उत्तर भारतात जम्मू काश्मीर लेह लदाख परिसरात आता बर्फवृष्टी सानुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे पूर्व विदर्भामध्ये थंडीस सुरुवात झाली आहे इतरत्र थंडीचं प्रमाण हळूहळू आहे आपण जर बघितलं तर तीन तारखेला किंवा चार तारखेला पाच तारखेला सहा तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण राहणार आहे परंतु संपूर्ण भारतातच ही थंडी सामान्य स्वरूपात आहे केवळ राजस्थान गुजरातच्या काही भागात आणि उत्तर भारतामध्ये तिचा प्रभाव अधिक आहे आपण असंही बघतो की ही थंडी सात आठ आणि नऊ उत्तर भारतात अधिक प्रभावी ठरणार आहे परंतु महाराष्ट्रामध्ये तिचं प्रमाण नऊ तारखेला पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे नऊ दहाला थंडी पुन्हा कमी होते कारण या दरम्यान थोडीफार ढगाळ परिस्थिती निर्माण होईल त्यामुळे यदा कदाचित ही थंडी कमी होत असावी ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये आपण बघतो तर उत्तर भारतात डब्ल्यू डी सरकतो आहे दक्षिण भारतातील कमी दाब आधी दक्षिणला सरकला आहे तीन तारखेला या वातावरणात फारसा बदल नाही पाच तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबाचा प्रभाव राहणार आहे सात तारखेला देखील दोन्ही समुद्रात आपण कमी दाबाचा प्रभाव बघतो दोन्ही समुद्रात जरी कमी दाब असले तरी त्याचा केरळ तामिळनाडू पलीकडे फारसा प्रभाव भारतीय राज्यांवर पडत नाही आपण या मॉडेलनुसार धावता अंदाज जरी बघितला तर आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी दक्षिण भारतामध्ये खास करून दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला कमीदाबाचा प्रभाव निर्माण होतो आहे परंतु यातून कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण हे महाराष्ट्रावर किंवा भारतावर परिणाम करणार नाही आता है है। हे डब्ल्यू डी केवळ उत्तर भारतातून पूर्व भारतावर प्रभावी ठरत आहेत बंगालच्या उपसागरात तयार होत असलेले कमीदाब हे अरबी समुद्राच्या दक्षिणेला सरकून जात आहेत या पलीकडे या हवामान प्रणालीचा फारसा परिणाम भारतीय हवामानावर होत नाही आपण या ठिकाणी नोवा या संस्थेने प्रसिद्ध केलेल्या डिसेंबरमधील लानीना कंडिशनचा अंदाज घेतला तर आपल्याला दिसतं या ठिकाणी की साधारण भविष्यामध्ये म्हणजे साधारण मार्च एप्रिल मेच्या दरम्यान यलनिनो उदयाला येण्याची शक्यता आहे पुढे एप्रिल मे जून किंवा मे जून जुलै जुलै जून जुलै ऑगस्ट किंवा जुलै ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यांमध्ये आपण जेव्हा शेवटी जातो तेव्हा यलनिनो आणि लानिना या दोघांची समांतर कंडिशन होते यावर्षी आपण असं बघितलं होतं की लानिनाचा प्रभाव असल्यामुळे पावसाळा चांगला झालेला आहे आणि पुढच्या वर्षी पूर्णपणे जर एलिनो असता तर पावसाचं प्रमाण कमी राहिलं असतं म्हणजे आता हे दोन्ही तटस्थ राहण्याची शक्यता आहे याचा हलका प्रभाव म्हणजे वीस तीस टक्के राहील त्यामुळे साधारण पाऊसमान राहण्याचा अंदाज आपल्याला पुढच्या वर्षी येणार आहे आपण केवळ प्लानिना आणि एलिनोच्या परिस्थितीवर हे प्रिडिक्शन बघतो यामध्ये अजून बदल होतील अकरा अंशियस तापमान आपल्याला गोंदियामध्ये आज दिसतंय बारा अंश गडचिरोलीमध्ये तर तेरा चौदा अंश नागपूर चंद्रपूरमध्ये दिसते म्हणजे पूर्व विदर्भाकडून थंडीचं प्रमाण ई सी एम डब्ल्यू मॉडेलने वाढताना दाखवलेलं आहे इतरत्र मात्र सांगलीला आपण एकोणीस अंशियस तापमान सकाळी बघतो म्हणजे जसं जसं आपण कोकण किनारपट्टीकडे जाऊ तसं थंडीचं प्रमाण कमी होत आहे पाच तारखेला देखील या हवामानात हो बदल होतोय आणि सांगलीला आपण जे एकोणीस अंश सेल्शियस तापमान होतं ते सोळा अंश सेल्शियसपर्यंत येत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेरा ते चौदा अंश सेल्शिअस तापमान सरासरी तयार होणार आहे आपण बघतो जळगाव मालेगाव या भागात तेरा अंश अकोला बारा अंश ज्यामुळे एकूणच गडचिरोली आणि गोंदियात अकराश एशीयस तापमान होणार आहे म्हणजे थंडीचं प्रमाण तसं महाराष्ट्रामध्ये वाढणं अपेक्षित आहे आता आपण या ठिकाणी बघतो की तेरा ते चौदावंश एशिस सरासरी तापमान उत्तर भारतातून आपल्याला आठ तारखेला दिसतंय ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार अकरा तारखेला देखील पंधरा ते सोळाश एशियस तापमान महाराष्ट्रामध्ये राहणार आहे जवळपास दोन तारखेपासून सोळा तारखेपर्यंत म्हणजे पंधरा दिवसात जरी आपण अंदाज जानेवारीचा बघितला तरी महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारची ढगाळ परिस्थिती नाही केवळ भारताच्या दक्षिणेला आणि उत्तर भारतामध्येच पावसाळी वातावरण आहे आपण सध्या महाराष्ट्रात बारकाईने जर टाकली तर हलकी ढगाळ परिस्थिती आपल्याला काही विभागात दिसते जी पावसास अनुकूल नाही पाच तारखेला आपण बघतो नंदुरबार धुळे जळगाव किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात हलकी ढगाळ परिस्थितीचा एक ट्रप सरकतो आहे आणि यामुळे थोडं वातावरणात बदल होईल अधूनमधून बंगालच्या उपसागरातून वारे महाराष्ट्राच्या दिशेने फिरत आहेत त्यामुळे हलकं वातावरणात बदल होतो आहे मात्र त्याचा पावसाळी प्रभाव नाही एकूणच वातावरणामध्ये दहा तारखेनंतर अधिक ढगाळ परिस्थिती वाढत असल्यामुळे हलक्या स्वरूपाची ही ढगाळ परिस्थिती आहे परंतु त्याचा परिणाम झाल्यामुळे थंडीच्या प्रमाणावर त्याचा विपरीत परिणाम होतो त्यामुळे लगेचच आता महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होईल असं काही नाही आपण बघतो की अकरा तारखेला बंगालच्या उपसागरातून वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहेत काही प्रमाणात अरबी समुद्रातून सरकत आहेत आणि त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे महाराष्ट्रामध्ये होते याचा परिणाम केवळ थंडीच्या प्रमाणात चढउतार होणं या पलीकडे याचा परिणाम होणार नाही पावसासाठी अनुकूल वातावरण सध्या तरी कोणतेही मॉडेल महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये दाखवत नाही थोडंफार उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात अतिदक्षिणेला तेही समुद्र भागामध्ये आहे कमीदाब दिसत आहेत परंतु त्याचा भारतीय राज्यांवर फार परिणाम होत नाही केवळ केरळ आणि तामिळनाडूच्या काही भागात पाऊस देऊ शकतात हे आता नवीन वर्ष सुरू झालं आहे आपण दोन हजार पंचवीसमध्ये पोचलो आहोत सव्वीस जानेवारीला आपण पहिला अंदाज प्रसिद्ध करणार आहोत साधारणपणे आपण असं बघतो की लानेना एलिनोच्या कंडिशननुसार सामान्य या यावर्षी राहील असं दिसतंय त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत लानेना कंडिशनमुळे जो पाऊस झाला त्यापेक्षा पावसाचं प्रमाण सरासरी राहण्याची शक्यता आहे त्यामुळे थोडं आपल्याला त्या दृष्टीने सुद्धा पाण्याचं नियोजन करणं आत्तापासून आवश्यक राहणार आहे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा